Solapur महापालिकेच्या वतीनं आज शाळेच्या पहिल्या दिवशी कॅम्प शैक्षणिक संकुल इथं विद्यार्थ्यांचे प्रवेश उत्सव साजरा करण्यात आला. यावेळी Solapur महापालिकेचे आयुक्त यांच्या हस्ते विद्यार्थ्यांना गुलाब पुष्प देऊन त्यांचं शाळेत स्वागत करण्यात आलं. प्रारंभी महापालिकेचे आयुक्त आणि मान्यवरांच्या हस्ते दीपप्रज्वलन करून कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. या कार्यक्रमाच्या प्रास्ताविकामध्ये उपायुक्त तैमूर मुलाणी यांनी महिला व बालकल्याण विभागाकडून आणि सर्व महापालिकेतील शाळेतील विद्यार्थ्यांना दप्तर आणि पाण्याची बाटली हे साहित्य आयुक्तांच्या मार्गदर्शनाखाली वाटप करण्यात येणार असल्याचंही सांगितलं. त्यानंतर महापालिकेचे आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे यांच्या हस्ते महानगरपालिका कॅम्प शाळेतील विद्यार्थ्यांना पाठ्यपुस्तकं, गणवेश, बूट आणि पायमोजे इत्यादी साहित्यांचं वाटप करण्यात आलं. या कार्यक्रमास उपस्थित विद्यार्थी आणि शिक्षकांना मार्गदर्शन करताना आयुक्त यांनी पायाभूत साक्षरता आणि संख्याज्ञान या कार्यक्रमाची उद्दिष्ट साध्य करण्यासाठी विद्यार्थ्यांनी प्रयत्न करणं आवश्यक असल्याचं सांगितलं. विद्यार्थ्यांनी देखील आपल्या वर्गातील इतर सह अध्यायांना गणिती क्रिया व वाचन कौशल्य विकसित होण्यासाठी मदत करावी असंही त्यांनी सांगितलं.
आणि विद्यार्थ्यांना सुद्धा माझी सूचना राहील की वर्गात लक्ष द्यायचं. आपल्याला जे समजत नाही, सगळ्यात महत्त्वाचं काय असतं माहिती का, की बऱ्याच वेळा शिक्षक शिकवत असतात ते आपल्याला कळत नाही, नुसतं थेरॉटिकल असतं, पुस्तकात जे असतं ते आपल्याला डोक्यात जात नाही. म्हणजे प्रत्येक गोष्ट आपल्याला ते दुसऱ्याला सांगता आली पाहिजे. आपल्याला शिक्षकांनी सांगितलेलं समजलं का नाही समजलं, याचा बेसिक म्हणजे तुम्ही जर तुमच्या मित्राला किंवा मैत्रिणीला जर सांगू शकला की, अ, एखादी गणिताची क्रिया असेल, वाचन असेल किंवा इतिहासाचा असेल किंवा विज्ञानाचा काहीतरी विषय असेल, तर तो जर दुसऱ्याला सांगता आला म्हणजे तुम्हाला समजलाय. आणि जर तुम्हाला समजलं नसेल, एखादा शब्द अवघड जात असेल किंवा ते कळालंच नसेल, तर आपल्या शिक्षकांना विचारायचं हे म्हणजे काय, मला समजून सांगा. ठीक आहे, याला अजिबात लाजायचं नाही. आता मी शाळा स्वतः शाळेत होतो, मी शक्यतो कधी विचारायचो नाही प्रश्न, परंतु नंतर मग मी जेव्हा कॉलेजला वगैरे गेलो तेव्हा मला कळालं की आपण जर विचारलो नाही तर ते माझंच नुकसान आहे. ठीक आहे, शाळेमध्ये असताना बऱ्याच वेळा आपल्याला भीती वाटते शिक्षकांची, परंतु आपल्याला जे शिकायचं आहे त्याच्यामध्ये कुठलंच, अं, लाज वाटली नाही पाहिजे किंवा भीती वाटली नाही पाहिजे. आपल्याला तुमच्या, अं, शाळेमध्ये येतो कारण आपण समजा पाच सहा तास इथे असतो, तर वर्गामध्ये पूर्ण लक्ष आपलं शिक-, शिक्षक जे शिकवत आहेत त्याच्यावर असलं पाहिजे. आणि ते मला जर आपण वाचलं आणि वाचून आपल्याला समजलं नाही तर ते का समजलं नाही आपण बघितलं.
हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी मुख्याध्यापिका जगन्नाथ सज्जन, बंदुकवाले, रेहाना नदाफ, आनंद सामल, मेहजबीन मुल्ला, योगेश रंगम, मोसिना मुजावर, नाजनीन कोरबू या सर्व मुख्याध्यापकांनी परिश्रम घेतले. सदर कार्यक्रमाचं सूत्रसंचालन स्नेहा पुजारी यांनी केलं. उपस्थितांचे आभार पर्यवेक्षक भगवान मुंडे यांनी मानले.
मारुतीची स्विफ्ट अधिक सुरक्षित, सहा एअरबॅग आणि सहा रंगात. मारुतीच्या नवीन स्विफ्टचा मायलेज पंचवीस पॉईंट दोन किलोमीटर प्रति लिटर इतका असून त्याची किंमत फक्त सहा लाख एकोणपन्नास हजारांपासून सुरू होते. यासोबत L E D rear lamps, U S B चार्जरसह rear A C vent, wireless mobile charging, Naveen engine असे अत्याधुनिक फीचर्स देखील आहेत. फ्री टेस्ट ड्राईव्हसाठी आजच भेट द्या.
Chavan Motors, Hotgi Road, Solapur.